नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की पूर्ण भारतभर एक आनंदोत्सव साजरा होतोय, तो म्हणजेच काय, प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्येमध्ये होत आहे. मग या ठिकाणी जर बघितलं, पूर्ण भारताचं लक्ष वेधलं होतं अयोध्येतील श्रीराम मंदिराकडे आणि महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाकडे. याच्यामध्ये बघायला गेलं तर पूर्णतः मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी जो लढा लढवलेला आहे आणि आता सध्या बघितलं असेल पदयात्रा चालू आहे. पदयात्रेमध्ये अयोध्येतील प्रभू श्रीरामांचा आनंदोत्सव चांगल्या प्रकारे साजरा करतायत ते मोर्चेमध्ये तुम्ही बघितलं असेल. मोर्चामध्ये प्रभू श्रीरामांचा मंदिराचा लोकार्पण सोहळा तिथं होतोय, पण मोर्चेमध्ये सुद्धा प्रभू श्रीरामांचा आनंदोत्सव साजरा करतायत लोक. तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी रॅलीमध्ये सुद्धा प्रभू श्रीरामांचा आनंदोत्सव साजरा होतोय. असं नाही की फक्त रॅली मराठा आरक्षणासाठीच आहे, त्याच्यामध्ये आनंदोत्सव सुद्धा आहे, हे लक्षात घ्या. आणि आज जर बघितलं असेल की आंतरवाली सराटीमधून ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी ही पदयात्रा काढली त्यावेळेस हजारोमध्ये लोकसंख्या होती. आणि जर बघितलं असेल या ठिकाणी जसे जसे त्यांचे मुक्काम वाढत जातील तसे तसे लोकसंख्या वाढत जाणार आहे. मग आता जर बघितलं अयोध्येतील हा सोहळा पार पडल्यानंतर याची संख्या आता लाखोमध्ये, लाखोमधली कोट्यावधीमध्ये या आरक्षणाच्या मोर्चात सहभागी होणार आहे. तुम्ही बघितलं असेल जे काही व्यक्ती थांबले होते 22 जानेवारीसाठी, मग या ठिकाणी चांगली गोष्ट आहे, आनंदोत्सव साजरा केलाच पाहिजे. कारण जर बघितलं पूर्ण भारतामध्ये प्रभू श्रीरामांचा आनंदोत्सव साजरा होतोय प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त. तशाच प्रकारचा जर बघितलं आता मराठा आरक्षणासाठी जे व्यक्ती सध्या जर बघितलं मोर्चेमध्ये भाऊबंधू आपले सुरुवातीला गेले होते, आता जर बघितलं ही संख्या हजारातली लाखोत गेली, लाखोतली आता कोट्यावधीमध्ये जाणार आहे. मग इथं जर बघितलं कोट्यावधीमध्ये गेल्यानंतर मुंबईमध्ये ज्यावेळेस ही संख्या पोहोचेल त्यावेळेस कुठंतरी राज्य सरकारला धास्ती आणि त्यांना कुठंतरी असं वाटेल की आपला निर्णय थोडासा चुकीचा झाला. कोणता चुकीचा झाला? कारण आजपर्यंत तो निर्णय द्यायचा होता, पण मनोज जरांगे पाटलांनी इतके दिवस वाट पाहिली, वेळ दिला, पण वेळेच्या अभावी अजून कुठल्याही प्रकारचा निर्णय आलेला नाही. फक्त एवढंच आहे की आता जर बघितलं राज्य मागासवर्गीय आयोगाला सर्वेक्षण करण्यासाठी आदेश दिलेले आहेत, पण त्याची तारीख सुद्धा 31 जानेवारीपर्यंत आहे. मग 31 जानेवारीपर्यंत सर्वेक्षण होऊन त्याचा अहवाल येईल, अहवालानंतर निर्णय देतील, पण तोपर्यंत आता वेळ राहिलेला नाही. लोकसभेचे इलेक्शन लागलं तर त्याच्यासाठी आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागल्यावर हा मुद्दा पाठीमागे पडेल, म्हणून मनोज जरांगे पाटलांनी हा लढा चालू ठेवलेला आहे. या ठिकाणी बघा, मराठा आरक्षणासाठी जे व्यक्ती समोर गेलेले आहेत, काही बांधव आपले पाठीमागे राहिले ते सुद्धा नंतर आता हळूहळू 22 तारीख आज आहे, आज 22 तारीख झाल्यानंतर 23, 24, 25 तारखेपर्यंत ही संख्या वाढत जाणार आहे मोर्चेमध्ये. इथं जर बघितलं काही व्यक्ती समजा उदाहरणामध्ये काही जाऊ शकत नाही 4-5 दिवस, म्हणजे शेवटच्या 24, 25, 26 तारखेला तिथं पोहोचतील, म्हणजे शेवटच्या 2 दिवसामध्ये जास्त लोकसंख्या तिथं तुम्हाला दिसेल. कारण या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती हा 6 दिवस तिथं नाही जाणार, म्हणजे राहिलेला व्यक्ती सुद्धा तिथं जाणार. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी वक्तव्य केलं होतं की तुम्हाला पुणे ओलांडल्यानंतर ही संख्या कोट्यावधीमध्ये दिसेल आणि 100% ही गॅरंटी तुम्हाला आता कळत असेल की संख्या हळूहळू दर दिवशी तुम्हाला वाढताना दिसतीये.
कारण ही कोट्यामध्ये संख्या बदलण्यासाठी काहीच वेळ लागणार नाही. कारण जर बघितलं 22 जानेवारीचा आनंद उत्सव सगळीकडे साजरा होतोय, तुम्ही जर करत असाल आणि त्यानिमित्त सर्वांना मी शुभेच्छा पण देतोय. या ठिकाणी शुभेच्छा आणि आनंदोत्सव साजरा करण्यासाठी गैर नाही, कारण आपल्यासाठी दोन्ही महत्त्वाचे आहेत. प्रभू श्रीराम मंदिर जर बघितलं लोकार्पण सोहळा हे सुद्धा महत्त्वाचाच आहे आणि मराठा आरक्षण सुद्धा महत्त्वाचंच आहे. म्हणून दोनही आपल्याला आनंदोत्सव साजरे करायचे आहेत. एक जर बघितलं असेल प्रभू श्रीरामांचा जो काही आपण वनवास म्हणतो तशा प्रकारचा इथं जर बघितलं मराठ्यांनी सुद्धा वनवास भोगलेला आहे 40 वर्ष तब्बल. म्हणजे ज्यांना ते आरक्षण भेटायला पाहिजे होतं ते आरक्षण भेटलं नाही, त्यामुळेच आता वनवास भोगला, त्याचा सुद्धा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी काही वेळ आता लागणार नाही जास्त आपल्याला कालावधी, कारण राज्य सरकार तात्पर्य आहे ते सुद्धा सकारात्मक आहे, जेवढं लवकर होईल तेवढा निर्णय देतीलही. पण आता तो वेळ आपल्याला बघायचा की किती दिवस लागणार आहे, 2-4 दिवस लागणार आहेत का एक हप्ता लागणार आहे. म्हणजे निर्णय येईपर्यंत मनोज जरांगे पाटील मुंबईमधील आझाद मैदानावर आमरण उपोषण करणार आहेत. त्याच्यासाठी पाठिंबा सर्व लोक देत आहेत, त्याच्यामध्ये तुमचा सुद्धा सहभाग असला पाहिजे आणि प्रत्येकाने आपला सहभाग नोंदवलाच गरजेचा आहे. जसं की आपण प्रभू श्रीराम मंदिरांचा लोकार्पण सोहळ्यामध्ये आनंदोत्सवामध्ये साजरा करतोय, त्याच्यामध्ये सहभागी होतोय. म्हणजेच या ठिकाणी आनंदोत्सव साजरा झाल्यानंतर आपल्याला दुसराही आनंदोत्सव साजरा करायचा, तो म्हणजे मराठा आरक्षणाबद्दलचा. म्हणून मनोज जरांगे पाटलांसोबत जे काही व्यक्ती आपले बांधव गेलेले आहेत त्यांना माहिती आहे हे व्यक्ती 22 तारखेनंतर 23, 24, 25, 26 तारखेपर्यंत ही संख्या वाढत जाणार आहे. इथं जर बघितलं हजाराची कोटीमध्ये लोकसंख्या वाढायला काहीच वेळ लागणार नाही. म्हणून प्रत्येक महाराष्ट्रातील तमाम लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे की ही संख्या मुंबईमध्ये गेल्यानंतर कोट्यावधीमध्ये रूपांतर होण्यास काहीच वेळ लागणार नाही. परत एकदा प्रभू श्रीरामचंद्रांचं जे काही अयोध्येमध्ये मंदिराचं लोकार्पण सोहळा होते त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा आणि मराठा आरक्षणामध्ये जे व्यक्ती थांबलेले आहेत ते सुद्धा सहभागी होतील अशी मी इच्छा बाळगतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.